दिनांक 23 डिसेंबर 2000 रोजी पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास सोलापूर येथील सम्राट चौक येथे राहणारे बाहेती व्यापारी यांचा मुलगा सर्वेश बाहेती हा जिमसाठी अवंतीनगर येथे ॲक्सिस मोटरसायकलवरून जात असताना 4 अनोळखी इसमांनी कारंबा नाका येथील ब्रिजजवळ गतिरोधकजवळ मोटरसायकल आडवी घालून त्यांचे अपहरण केले. त्यानंतर सर्वेश बाहेती यांचे मोबाईलमधील फोनपेचा वापर करून त्याच्याकडून 20,000 रुपये काढून घेतले. सर्वेश बाहेती यांच्या नातेवाईकास धमकी देऊन आणखीन पैशाची खंडणी स्वरूपात मागणी करून सर्वेश बाहेती यांस सोडून दिले होते. सदर घटनेबाबत फौजदार चावडी पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने गुन्हा उघडकीस आणण्याबाबत माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांनी गुन्हे शाखेकडील तपास पथकांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे पथकातील पोलीस अंमलदार यांनी घटनास्थळाचे तसेच अपहरण करून घेऊन गेलेल्या तसेच परत सोडण्यात आलेल्या मार्गाची पाहणी करून उपायुक्त तांत्रिक माहिती हस्तगत केली. याबाबत दिनांक 9/1/2024 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना गोपनीय बातमीदाराकडून खात्रीशीर बातमी मिळाली की मेडिकल दुकानांना औषध पुरवणारे होलसेल डीलर बाहेती यांच्या मुलाला मोटरसायकलवरून किडनॅप करून पैसे काढून घेणारे इसम हे एका काळ्या रंगाची नंबर प्लेट नसलेल्या वेस्पा मोटरसायकल व सिल्वर रंगाची MH 13 AC 0724 Splendor मोटरसायकलसह जुना पुणा नाका येथील नाल्यावर रोडवर थांबले होते. त्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार यांनी तेथे सापळा लावून जुना पुणा नाका येथे नाल्यावरील रोडवर थांबलेल्या 4 संशयित इसमांना ताब्यात घेतले. या 4 संशयित इसमाकडे केलेल्या चौकशीत त्यांची नावे प्रणव श्याम ठाकूरदास वय 24, व्यवसाय मेडिकल दुकानात नोकरी, राहणार बालाजी मंदिर चौपाड उत्तर कसबा सोलापूर. रोहन श्याम वनस्कर वय 21, व्यवसाय प्लंबर, राहणार शास्त्रीनगर महादेव चौक सोलापूर. अजय अनिल कलागते वय 22, व्यवसाय दूध विक्री, लतादेवीनगर स्वागतनगर कुमटे रोड सोलापूर. रोहित अंकुश काटकर वय 24, व्यवसाय इस्त्री दुकान, राहणार धोबेघाट विकासनगर होटगी रोड सोलापूर असे सांगण्यात आले. वर नमूद 4 संशयित इसमाकडे कौशल्यपूर्वक तपासणी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबुली दिली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी वरील 4 आरोपींकडून अंगझडती घेतली. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत जबरी चोरी केलेले 16,000 रुपये रक्कम तसेच काळ्या रंगाची वेस्पा मोटरसायकल डिक्कीत गुन्हा करण्यासाठी वापरलेली एक एअर गन बंदूक मिळून आले. तसेच त्यांच्याकडून सदर गुन्हा करण्याकामी वापरण्यात आलेले 2 मोटरसायकली, 4 मोबाईल असा एकूण 1,78,500 किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून सदर आरोपींनी पुढील तपासाकामी फौजदार चावडी पोलीस ठाणे येथे हजर केले आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. सदर कामगिरी माननीय डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, श्रीमती प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दुर्गे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, सुभाष मुंडे, वसीम शेख, गायकवाड, जेनुरे, सायबरकडील अविनाश पाटील, प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड, चालक नेताजी गुंड यांनी पार पाडले.